रामकृष्ण हरी माऊली, मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तर आधीच्या व्हिडिओमध्ये माहीतच आहे की आम्ही देवदर्शनासाठी निघणार आहोत, निघालो आहोत. तर बघा गावचं वातावरण किती छान आहे, मस्त असं सकाळची पहाट आहे. आम्ही रात्री बारा वाजता निघालेलो, तर आता वाजले सकाळी सकाळचे सहा. पहाटेची वेळ एकदम मस्त असं सूर्यास्त व्हायची वेळ आहे. तर बघा किती छान वातावरण आहे. आपण शहरात कितीही राहू दे, पण मला गावचं वातावरण खूप म्हणजे खूपच आवडतं. एकदम मनाला अशी प्रसन्नता देणारं वातावरण असतं गावचं. तर आम्ही निघालो आहे रस्त्याने डायरेक्ट अक्कलकोटला. तर मध्येच आम्हाला थोडं चहा प्यायचं होतं, तर सर्वजण गेलेत बाहेर चहा प्यायला. मी म्हटलं चला, भक्ती झोपली होती गाडीत, मग म्हटलं मी गाडीतच चहा घेते. तर मी गाडीतच चहा घेतला, बाकीचे बाकीचे सर्व गेलेत बाहेर. तर गावचं वातावरणाचं काय बोलायचं आता, आपण शहरात कितीही राहून दे, पण गावचं गावच्या वातावरणाची व्हायब्रेशन काहीतरी वेगळीच असते बाबा. तर चहा वगैरे घेतला आणि आम्ही निघालो परत पुढच्या प्रवासासाठी. तर आम्ही डायरेक्ट अक्कलकोटलाच जाणार आहोत पहिले. तर आम्ही ड किती साडेदहाला पोचलो अक्कलकोटमध्ये. तिथे मस्त अशी एक रूम घेतली, सर्वांनी आंघोळी वगैरे केल्या, कपडे वगैरे चेंज केली आणि आम्ही निघालो देवदर्शनाला. तर बघा भक्ती व्हिडिओ घेत होती. भक्तीला तर हे व्हिडिओ स्टॉल पाहून एवढं म्हणजे आनंद होतो की देवाच्या ठिकाणी बघा प्रसाद, देवांचे फोटो, मूर्ती, कुठं गंध, असे वेगवेगळे प्रकारचे किती छान छान असे फुलांचे, पेढ्यांचे स्टॉल्स असतात. मी तर काय फुलं वगैरे सर्व म्हणजे माझ्याबरोबरच घेतलं, मुंबईवरूनच घेतलेले. इथं मला काहीच घ्यायचं नव्हतं, कारण इथं म्हणतात की थोडं महाग भेटतं. मग मी आपलं सर्व नारळ, देवीची ओटी म्हणा किंवा फुलं वगैरे सर्व सर्व हे मुंबईवरूनच मी घेतलं होतं. मला इथं काहीच घ्यायचं नव्हतं. आम्ही चपला वगैरे काढल्या, स्टँडमध्ये ठेवल्या व्यवस्थित आणि निघालो पुढे. गर्दी काय एवढी जास्त नव्हती स्वामी समर्थांच्या दर्शनाला, थोडी थोडक्यातच गर्दी होती. इकडून ह्या साईडने लेडीजची लाईन होती आणि त्या साईडने पुरुषांची म्हणजे जेंट्स लोकांची लाईन होती. ते लोक त्या साईडने गेले आणि आम्ही भक्ती आणि मी दोघी ह्या साईडने लाईनला उभे राहिलो. एवढी काय जास्त गर्दी नव्हती, काय एवढं वाटलं नाही. एकदम मस्त असं प्रसन्न वातावरण होतं. आतमध्ये भाविक भक्तांची बघा किती गर्दी, म्हणजे वाटतच नव्हतं एवढी गर्दी असल्यासारखं, पण खूप छान वाटत होतं, प्रसन्न. गुरूंना भेटलं की मस्त असं काहीतरी आपल्याला म्हणजे वेगळंच असं व्हायब्रेशन भेटतं ना, त्याप्रमाणे मला झालं होतं. खूप वर्षापासून आमचं चाललं होतं, म्हणजे लय तीन वर्ष झाले आम्ही गेलोच नव्हतो देवदर्शनाला कुठे. तर मस्त असं स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं, तिथं फोटो वगैरे काढले आणि डायरेक्ट आम्ही निघालो याला तुळजापूरला. तर बघा भक्ती व्हिडिओ काढत होती. भक्तीच व्हिडिओ व्हिडिओ काढायचं काम करते माझी. खूप छान व्हिडिओ काढते, खरंच माझ्यापेक्षा छान व्हिडिओ तीच काढते. तर आम्ही पोचलो तुळजापूरला.
तुळजापूरला पोचता पोचता आम्हाला चार वाजले होते. तर आम्ही जेवण वगैरे स्वामींच्या दर्शनाच्या आधीच जेवण वगैरे तिथं रूममध्येच केलं होतं, त्यामुळे जेवणाचं पुढे काही एवढं टेन्शन नव्हतं. म्हणलं तुळजापूरला आपण दर्शन घेऊया आणि मग नंतर जेवूया. पण तुळजापूरला मस्त असं, तुळजापूरला खूप जास्तच गर्दी होती. शुक्रवार होता त्यामुळे कसं देवीचा वार होता, त्यामुळे खूप जास्त गर्दी होती. आम्ही अक्षरशः पाच तास लाईनला उभे होतो. भक्ती तर खूप दमली होती, खूप कंटाळा आला होता तिला. मस्त असं दर्शन वगैरे घेतलं तिथे छान तिने असे मस्त थोडे थोडे क्लिप्स घेतल्या. तीच व्हिडिओ काढायचं माझं काम करते मस्त असे, तिला खूप भारी वाटतं. तर फोटो वगैरे दर्शन वगैरे घेतलं देवी आईचं आणि एक एनर्जी घेऊन आम्ही मस्त फोटो वगैरे काढले. एनर्जी घेऊनच आम्ही पुढे निघतोय. तर बघा मस्त. आणि डायरेक्ट पुढच्या व्हिडिओला ना पंढरपुरात गेल्यावर सुरुवात केली. काही जास्त व्हिडिओ वगैरे काढले नाही. लाईनच एवढी होती तुळजापूरमध्ये की व्हिडिओ काढायची सुद्धा म्हणजे अशी जास्त काही ताकदच नव्हती, जसं काय असं झालेलं. तर पंढरपुरात डायरेक्ट आम्ही व्हिडिओला सुरुवात केली. बघा ते पुढे चाललेत आणि आम्ही दोघी मागे. त्या पंढरपूरमध्ये एवढी जास्त काही गर्दी नव्हती. पंढरपूर माझ्या पाठीराखाचं म्हणजे दर्शन मला घ्यायचं आहे. मला अशी एवढी म्हणजे उत्सुकता वाटली होती की मी कधी विठुरायाच्या पायावरती डो डोकं ठेवते आणि कधी मी त्याचं दर्शन घेते, कधी त्याला मी माझ्या मनातल्या सर्व काही सुखदुःखाच्या गोष्टी सांगते, असं मला झालं होतं. अक्षरशः मी विठुरायाला समोर बघितलं की माझ्या डोळ्यातून अश्रूच म्हणजे निघायला सुरुवात होतात. काय माहिती काय. बघा मी आम्ही आत्ता हे देवदर्शन जे करणार आहोत ते तुळजापूर, श्री स्वामी समर्थ आणि जेजुरी, कुलदेव, कुलदेवी आणि गुरु यांचं त्रिवेणी संगम म्हणजेच मला असं वाटतं विठुराया आहे. तर मला विठुराया माझा खूप प्रिय आहे. मला त्याने मला आजपर्यंत खूप छान छान म्हणजे असं सर्व असं भरभरूनच दिलं आहे. तेव्हा विठुरायाचं दर्शन घेतलं आणि रात्रीचं जेवण करायला घेतलं. जेवणही खूप छान होतं. मटकीचं कालवण, शेवभाजी, मटकीची भाजी होती, शेवभाजी होती, चपात्या आणि राईस होता. तर आम्ही सर्वांनी जेवण वगैरे केलं आणि पंढरपुरातच राहिलो आम्ही त्या दिवशी. तर.